कळंबोली येथे माजी नगरसेवक बबन मुकादम आणि भाजपच्या महिला मोर्चाच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम यांच्या वतीने सुरेल दिवाळी पहाट हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. दिवाळीच्या शुभप्रसंगी रंगलेल्या या कार्यक्रमात श्रोत्यांनी सुरांचा मनमोहक आस्वाद घेतला. मराठी इंडियन आयडॉल विजेता सागर म्हात्रे यांच्यासह नामांकित गायक गायिकांनी आपल्या सुरेल गायनाने वातावरण अधिक रंगतदार केले. याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, विक्रांत पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. आपल्यावरील प्रेम आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळेच दरवर्षी दिवाळी पहाट अधिक रंगतदार होत असते, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत बबन मुकादम यांनी उपस्थितांचे आभार मानले.
दिवाळीच्या निमित्तानं आपल्या कळंबोली वासियांना दिवाळीची सुरेल भेट द्यावी या उद्देशानं बबन मुकादमजी आणि सौ प्रिया मुकादम यांच्या माध्यमातून दरवर्षी या दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पाहू शकतो शेकडो महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि या दिवाळी पहाट कार्यक्रमाचा त्यांनी आनंद घेतला. खरं तर दिवाळी सण म्हटला की आमच्या या सगळ्या भगिनींसाठी कष्टाचाच का-, काळ असतो. एकतर घरातली साफसफाई करणं, घरामध्ये व्यंजन बनवणं, घरासमोर रांगोळ्या काढणं, सडा काढणं आणि त्यानंतर घरातल्या सगळ्या लोकांची, येणाऱ्या पाहुण्यांची सरबराई करणं. पण यातून दिलासा मिळावा या उद्देशानं बबन मुकादमजी यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, असाच कार्यक्रम काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रिया वहिनींच्या पुढाकारानं घेतला गेला, ज्याच्यामध्ये दिवाळी फराळाचं साहित्य हे आधी बाजारभावापेक्षा कमी दरानं त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळं कळंबोली वासीय आमच्या सगळ्या भगिनींचा दुवा बबन मुकादमजी प्रिया वहिनी यांनी घेतला. मी त्यांना या निमित्तानं सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना मी यासाठी धन्यवाद देतो आणि त्यांच्या माध्यमातून नागरिकांची, लोकांची सेवा अशीच सदोदित घडत राहो यासाठी माझ्याकडून त्यांना भरपूर शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांना ही दिवाळी सुखसमृद्धीची, आनंदाची, भरभराटी जावो ही शुभेच्छा. धन्यवाद.
दिवाळीच्या या मंगल पर्वामध्ये पनवेलच्या कानाकोपऱ्यात जाण्याचं भाग्य मला लाभलं. अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या <clears throat> काही ठिकाणी आम्हाला जाण्याचं भाग्य लाभलं. पण दिवाळी पहाटचे कार्यक्रम असतील, दिवाळी संध्येचे कार्यक्रम असतील, खूप साऱ्या कार्यक्रमांमध्ये आम्ही ऐकलं, प्रत्यक्ष उपस्थित राहिलो. पण आज या ठिकाणी कळंबोलीमध्ये जो कार्यक्रम आम्ही बघितला, अनुभूती घेतली, आम्ही त्या कार्यक्रमाचा भाग झालो, साक्षीदार झालो. वेगळ्या पद्धतीनं मला सांगावं लागेल की बबन मुकादम आणि प्रियाताई मुकादम यांनी साकारलेला दिवाळी पहाटचा हा कार्यक्रम म्हणजे एक विशेषता होती. शंभर टक्के मातृशक्तीची उपस्थिती, लाडक्या बहिणींची उपस्थिती, आणि ऊन डोक्यावर आलं, सूर्य डोक्यावर आला तरी सुद्धा आमची मातृशक्ती जागेवरची हलली नाही. हे केवळ आणि केवळ तेव्हाच घडू शकतं जेव्हा त्यांच्या हृदयात या मुकादम परिवाराने स्थान प्राप्त केलेलं आहे. अशा प्रकारचा हा परिवार खऱ्या अर्थानं जनतेला परिवार म्हणून काम करणारा हा परिवार आहे आणि म्हणून ह्याची अनुभूती आज आम्ही घेतली. त्यामुळे बबन मुकादमजी, प्रियाताई, आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो की एक यशस्वी कार्यक्रम आपण साकारलात आणि एका सगवान सर्वांना एक आदर्श आपण कार्यक्रमाच्या माध्यमातून घालून दिलेला आहे की जनसेवा कशा पद्धतीने केली पाहिजे, समाजसेवेचा वसा घेऊन कसं काम केलं पाहिजे, हे यातून आज पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. सर्वांना दिवाळीच्या मंगल पर्वाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बबन मुकादम, प्रियाताई मुकादम, आपल्याला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दीपावलीच्या मंगल पर्वाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आम्हाला बालकडूच आमच्या वडिलांनी पाजलेलं आहे. आमचे वडील पंचवीस वर्ष राजकारणामध्ये उपसरपंच म्हणून भाताणगावचे होते. माझे भाऊ मधुकर मुकादम सरपंच होते. मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून दोन हजार सातला निवडून आलो. नऊला या ठिकाणी दोन हजार नऊला मी इथे कळंबोलीमध्ये शहाण्णवला आलो, पण नऊ पासून इथे कार्यरत आहे. तुम्हाला सांगतो, दोन हजार बाराला यांचे वडील बाळासाहेब पाटील असतील, त्या त्यानिमित्ताने बाकीचे कार्यकर्ते असतील. दोन हजार बाराला आम्हाला जिल्हा परिषदची सीट शेका पक्षाने दिली. त्यानिमित्ताने जी भरारी घेतली त्या भरारीला आज पण आम्ही कमीच पडू शकलो नाही, कारण आमचे जे कार्यकर्ते महिला भगिनी आहेत ते सतत आमच्या पाठी गराडा असतो. का असतो? आम्ही पण कार्यकर्ते आमचे नेहमी मागाशी बोललो मी, आम्ही झोपत नाही आणि झोपून देत नाही. कार्यकर्ते आम्हाला झोपून देत नाही. ज्यांची कार्य का कार्यकर्ते असेल, माझी जनता असेल, प्रत्येक प्रश्न हा ऑफिस माझा कमीत कमी लोक बोलतात चोवीस तास अठरा तास, पण दहा तास माझं ऑफिस कंटिन्यू चालू असतं. मी नसेल प्रिया मुकादम असते, प्रिया मुकादम नसले तर माझी दोन्ही मुलं असतात, दोन्ही मुलं नसल्या तर माझ्या सुनबाई असतात आणि माझ्या त्या मुली ठेवलेले माझे लोक आहेत, म्हणजे खास जनता त्या ठिकाणी नेहमीच कार्यरत असते. आणि जनता ही जनार्दन, आम्ही घर परत लोकांच्या जातो जातो कोणापेक्षा कोण कोणाला बोलत आहे, ज्यांची आवड आहे त्यांना. आम्हाला चहा पाणी पाजल्याशिवाय कोण घरी जाऊन देत नाही. आम्ही घरोघरी पतलेले, आम्ही जमीन लेवलचे माणूस आहे. कधी तुम्ही आम्हाला स्टेजवर बघितलं नाही आम्ही कधी, कारण माझी देवाने उंची जेवढी दिली का पुढे पुढे जावा फोटो काढावा अशी कधी झालं नाही. मी मागून पण माझा फोटो येतो.
मागून फोटो येतो
मी पक्ष शेका पक्ष सोडला तर माझ्या खूप साऱ्या टीका झाल्या. आज पाच वर्ष झाली सोडला म्हणून हे सोन्यात पिवला झाला. त्यामुळे माझी ही जनता सगळी जेवढी होती त्याच्यापेक्षा अजून जनता जोडली गेली. मला कसलीच भीती नाही, कारण दोन आमदार माझ्या पाठीशी आहेत, परेश शेठ ठाकूर आहेत, आता जयंत म्हात्रे, प्रीतम शेठ आलेत आणि नितीन भाई, अविनाश कोहली आणि त्याच्यामध्ये या वरिष्ठांनी प्रिया मुकादमला जिल्हा परिषद सीट दिला, जिल्हा सॉरी जिल्हाध्यक्ष दिला.
सगळे जिल्हाध्यक्ष.
एवढ्या मोठ्या ती चार पाच तालुक्यात आमदार साहेब तुमचं अभिनंदन आहे.
खूप साऱ्या महिला आहेत, पण का चॉईस केली तर आपण सतत कार्यक्रम करतो, लोकांचा विश्वास जोडतो, म्हणून माझ्या भगिनी या ठिकाणी एवढ्या वेळा जातात. आमदार साहेब, दोन्ही आमदारांनी सांगितलं आपण काय करतो. गेली चार दिवस आम्ही सतत स्वस्त धान्याचं दुकान, त्यानिमित्ताने आमदार साहेबांना दीड दोन लाखाचा लॉस दरवर्षी करतो मी, कारण दुकानापेक्षा आज खोबरा चारशे रुपये किलो आहे, साडेतीनशे रुपये होत विकला आपण. अशा वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये गुळ गुळ काळा गुळ पंच्याहत्तर रुपये आपण पन्नास रुपयात विकला. त्या ठिकाणी बारा टन माल, बारा टन माल या ठिकाणी आपण विकला, बारा हजार किलो. तरी पण लोकांची मागणी होती अजून चालू व्हा. माझे सर्व हे कार्यकर्ते जीवाभावाची लोक आहेत. त्या ठिकाणी खांद्यावर पन्नास पन्नास किलोच्या गोणी आणून माझ्या महिला भगिनी अशा लाईन मध्ये लागून प्रत्येक दिवसभर निस्वार्थीपणे लोकांना धान्य वाटप करतात आणि घरोघरची लोक येतात. आता चेतन असेल, साईनगर असेल, बाकीच्या मंडळी असेल, आता नावं घेण्या इतकी टाइम गेला तर भरपूर वेळ जाईल. राजे, असाच प्रेम आम्हाला जन जनतेच्या माध्यमातून मिळत राहील आणि दोन्ही आमदार असतील, माझे सर्व कार्यकर्ते असतील, मी कोणाला लहान मुलगा असो मोठा असो झुकायला शिकवलंय.
एक शेवटचा प्रश्न विचारायचा प्रेम संपल्यानंतर बोला.
नमस्कार करणारी काय मोठे पण होत नाही. उंची जेवढी दिली देवाने तर मला झुकावं झुकावंच लागतं. त्यामुळे सगळ्यांचा आदर राखून या ठिकाणी मी काम.
शेका पक्ष मधून नगरसेवक म्हणून आपण या ठिकाणी इथे आला होता भारतीय जनता पार्टीमध्ये. दोन्ही आमदार साहेबांनी आपलं प्रचंड कौतुक केलेलं आहे आणि आपण म्हणतो की आपली ताकद दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर ही ताकद आजमावण्यासाठी पनवेलच्या महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, तर तिथेही आजमावण्याची इच्छा आहे का पुन्हा एकदा?
शंभर टक्के हा भारतीय जनता पार्टी म्हणजे हा समुद्र आहे, त्या समुद्राचा निर्णय वरच्या लेवलला होतोय. जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल, आज देवेंद्र फडणवीस सारखे मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री आहेत, तर आम्ही कुठल्या कोण आहोत, तर आम्हाला कुठली लालच नाही. दिला धन्यवाद, नाही दिला तरी जनतेची सेवा करू. एवढा मोठा महिला अध्यक्षाचा पद दिलाय, तालुके जिल्ह्यात फिरायला लागतंय. आम्ही पंधरा तालुके फिरलो, कारण महिला बालकल्याण पद होता. आम्ही प्रत्येक अंगणवाडी जाऊन, मी मिसेसच्या पाठी जाऊन, भले लोक बोलायची पर्स सांभाळतो पर्स सांभाळतो, माझी मिसेसने बोलले आमदार जुन्या लोकांना नाही, माझा नवरा कॅपेबल आहे, तो वरती बसला पाहिजे, मी खाली बसली पाहिजे. पण आरक्षण असल्यामुळं या गोष्टी साध्य होतात आणि त्यामुळं एक दुसऱ्याची वेळ येते. पण आता चार असतात, चार प्रभाग, चार एका प्रभागात चार असतात. निश्चित मला संधी मिळेल आणि आमदार साहेब देतील आणि मी जनतेचं सोनं करेन. धन्यवाद.
बबन दादा मुकादम और प्रियाताई मुकादम, इन्होंने जो लगाई दिवाली पहाट, ये दिवाली पहाट देखकर विरोधक की लग गई वाट, <laughs> उनकी लग गई वाट, वो देख के हम कार्यकर्ताओं का कॉलर टाट. और ये मैं इतना ही कहना चाहूँगा दादा को कि जैसे लगभग तेरह साल से हम लोगों के लिए कंटिन्यू दिवाली पहाट का प्रोग्राम करते आए हैं और उन्होंने आज दिवाली पहाट के दिन राम, लक्ष्मण, जानकी और हनुमान जी, इनका जो यहाँ पे अवतार उतारा है, उसके लिए जैसे हनुमान जी के सीने में श्री राम जी, श्री राम दरबार हमेशा रहता है, उसी तरह इस प्रभाग क्रमांक आठ की जनता तो वैसे ही कलंबोली शहर की जनता के सीने में हमेशा प्रियाताई मुकादम और बबन दादा मुकादम हमेशा बैठे रहेंगे.